नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आजचा हवामान अंदाज, पीक विमा अपडेट, तसेच PM किसान योजनेतील ताज्या बातम्या, शेती विश्वातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळी माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आता जमीन मोजणी होणार जलद, अत्याधुनिक रोवर्स येणार दिमतीला. एक हजार सातशे बत्तीस कोटींचा निधी मंजूर, अधिकाऱ्यांसाठी नवी वाहने. राज्यात ई मोजणी दोन पॉईंट शून्य प्रणालीमुळे जमीन मोजणी नकाशाची क प्रत डिजिटल स्वरूपात नागरिकांना उपलब्ध होते. या कामाला गती देण्यासाठी मनुष्यबळानुसार चार हजार रोवर्सची आवश्यकता असून पहिल्या टप्प्यात बाराशे रोवर्स खरेदी केले जाणार आहेत. स्थानिक संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढवणार, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. दिल्ली दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री शाह यांची भेट घेतली. ओटीपीचा अडथळा, योजनांचा खोळंबा, महाडीबीटी पोर्टलने शेतकऱ्यांना संभ्रमात टाकले. महाडीबीटी पोर्टलवरील तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. विविध कृषी योजनांसाठी निवड होऊन देखील फार्मर I डीवर ओटीपी न येणे, कागदपत्रे अपलोड न होणे यासारखी निवड रद्द होण्याची भीती निर्माण झाली. परिणामी शेतकऱ्यांचे ऑनलाईन केंद्रावर रोजचे फेरे सुरू असून योजनांचा लाभ मिळणार की नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम वाढत आहे. दोन लाख रुपये घेऊन भामटे पसार, लग्न जुळवतो म्हणत बीडच्या चार महिलांची धाराशिवच्या दाम्पत्याकडून फसवणूक. महादेवीसाठी नांदणीतच संगोपन केंद्र उभारणार, नांदणी मठ वनताराच्या बैठकीत निर्णय. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर हत्तीणीची मालकी मठाकडेच राहणार. प्रत्येक भारतीयाला I card देणार, केंद्र सरकारने लोकसभेत माहिती दिली. नागरिकत्वाच्या पुराव्यावरून सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत सर्व भारतीय नागरिकांची नोंदणी करण्याच्या आणि नोंदणीकृत लोकांना राष्ट्रीय ओळखपत्रे देण्याच्या योजनेवर काम करत आहे. पुरंदरसाठी सर्वांना समान दर, शेतकऱ्यांनी संमती दिली तरी दरात फरक नाही, भूसंपादन लवकरच होणार. शेतकऱ्यांवर ठपका ठेवत पाच हजार कोटींची बचत, कृषी खात्याचा जावई शोध. सुधारित पीक विमा योजनेला यंदा राज्यात कमी प्रतिसाद. एक रुपयात पीक विमा योजना बंद केल्यामुळे गैरप्रकार करता येत नसल्याने यंदा निम्म्या शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवल्याचा दावा सरकारकडून केला जातोय. हा दावा दिशाभूल करणार आहे. सरकारने यंदापासून लागू केलेल्या सुधारित पीक विमा योजनेत चार ट्रिगर काढून टाकल्यामुळे भरपाई तुटपुंजी मिळणार असल्याने शेतकऱ्यांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात घटलाय. ग्रामीण क्षेत्रात बँका सुरू करा, खासदार अमर काळे यांचे केंद्रीय अर्थमंत्र्यांना निवेदनाद्वारे साकडे.
रोहियो समिती यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर, तीन दिवस कामाची पाहणी करणार, अडचणींबाबत मार्गदर्शन मार्गदर्शन करणार. अपुऱ्या सुविधेमुळे रुग्णांची हेळसांड, गडचिरोलीत रुग्णवाहिकांची कमतरता, आरोग्य यंत्रणेने संख्या वाढवण्याची गरज, केवळ गरोदर मातांना दिले जाते सेवा. बुलढाणा जिल्ह्यात एकशे नऊ शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, विदर्भ पाटबंधारे नियामक मंडळाच्या बैठकीत निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यात लंपीबाधित गावांचा आकडा पोहोचला नऊशे पर्यंत, आतापर्यंत छत्तीस जनावरांचा मृत्यू, दोनशे चौदा गावांमध्ये लंपी आजारांचा फैलाव, जनावरांचे बाजार, प्रदर्शन तसेच शर्यती बंद. यवतमाळ जिल्ह्यात एक हजार पाचशे चाळीस लाडक्या बहिणींना मिळणार मोफत सिलेंडर, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणी. वर्षभरात हे तीन सिलेंडर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मिळणार. अन्यथा ती रक्कम शासन खात्यात जमा. लाभाचे पैसे तीन महिने बँकेत पडून राहिल्यास तीनपेक्षा जास्त महिने होऊन देखील एखादा लाभार्थी योजनेचे बँक खात्यातील रक्कम घेऊन गेलेला नसल्यास त्यांची रक्कम बँकांमार्फत पुन्हा शासन जमा केली जात आहे. पानशेत आंबे परिसरात रानडुकरांचा धुमाकूळ, भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव परिसरात बराकीत युरिया टाकल्याने चारशे पिशव्या कांदा सडला, माथेफिरूच्या कृत्याने लाखोंचे नुकसान, वडज येथील प्रकार. जुन्नर तालुक्यातील वडज येथील सरपंच सुनील चव्हाण यांच्या शेतातील कांद्याच्या बराकीत अज्ञात माथेफिरू व्यक्तीने युरिया टाकल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे सुमारे चारशे गोण्या कांदा सडल्याने अंदाजे तीन लाख रुपयांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तणनाशक फवारणी धंदा तेजीत, पण मजुरांचा जीव धोक्यात. गावोगावी फवारणी करणाऱ्या खास मजुरांना वाढती मागणी, अपुऱ्या सुरक्षेमुळे धोका. शेतातील रासायनिक फवारणीसाठी प्रतिपंप पन्नास रुपये दराने खास मजुरांची मागणी वाढली. अमरावती जिल्ह्यात भर पावसाळ्यात एकोणीस मंडळात कोरड्या दुष्काळाची स्थिती, पिकांची वाढ खुंटली, अर्ध्यापेक्षा जास्त पावसाचा पावसाचा संपला, एकतीस टक्के तूट. गोंदिया जिल्ह्यात त्र्याण्णव लाख रुपयांच्या धानाची अफरातफर, तेरा संचालकांवर फसवणुकीचा गुन्हा. काचीवाही येथील धान खरेदीत घोटाळा, चार हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल धानाचा केलाय गैरव्यवहार. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे सातबाऱ्यावर नाव घेण्यासाठी दोन हजारांची लाच घेताना तलाठी चतुर्भुज. लोणी खुर्द येथे झेरॉक्स दुकानात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची सापळा रचून कारवाई. लोहारा परिसरातील खरीप पिकांची स्थिती केविलवाणी, पाऊसच पडेना. उभ्या शेतातील मक्याचा उपयोग चाऱ्यासाठी, पिके सुकू लागली, हंगाम वाया जाण्याची शेतकऱ्यांना भीती.
हायड्रोथेरपी तलाव, वाळूचा हौद, लेझर थेरपी उभारणार. महादेवी बरोबर आता वनताराही कोल्हापुरातच येणार. सर्व सेवा सुविधा देणार. नांदणी मठ परिसरात अत्याधुनिक पुनर्वसन केंद्र उभारण्याची राज्य सरकारला सहकार्याची वनताराची ग्वाही. जळगाव बाजार समितीच्या सभापतींविरुद्ध अविश्वास. उद्धव सेनेच्या हातातून बाजार समिती जाणार. महायुतीचे तेरा संचालक सहलीला रवाना. अकोला जिल्ह्यात पीक कर्जाच्या चारशे छप्पन्न कोटींचे वाटप नाही. एक हजार तीनशे वीस कोटी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट. खरीप हंगाम संपत आला तरी पासष्ट टक्केच कर्ज वाटप. वाशिम जिल्ह्यात घरकुलांसाठी ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा जणांची नोंदणी. आता एकतीस ऑगस्टपर्यंत होणार पडताळणी. ग्रामीण भागात आवास प्लस सर्वेक्षण पस्तीस हजार पाचशे अठरा जणांकडून स्वयं सर्वेक्षण. सोनं झालं लाख रुपये तोळा, चोरांचा शेतवस्तीवर डोळा. शेतकरी भयभीत. कोतुळ ब्राह्मणवाडा परिसरात पाच घटना, रोख रक्कमही चोरी. उत्तराखंडमध्ये ढगफुटीचे थैमान. महाराष्ट्रातील एकावन्न पर्यटक सुरक्षित. नांदेड जिल्ह्यातील अकरा तर इतर जिल्ह्यांमधील चाळीस नागरिकांचा समावेश सुरक्षित स्थळी हलवणार. पुणे जिल्ह्यात आधार लिंक नसल्याने बारा हजार लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेपासून वंचित. बँक खात्यात जमा झाली नाही अनुदानाची रक्कम. यवतमाळ जिल्ह्यात दोन हजार दोनशे पासष्ट मेट्रिक टन युरिया साठा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांची माहिती. अहिल्यानगर जिल्हा लंपी बाधित क्षेत्र म्हणून केला घोषित. एकशे ब्याण्णव गावांमध्ये लंपी, आठशे अठ्ठ्याऐंशी बाधित जनावरे, पस्तीस जनावरे मृत्युमुखी. सार्वजनिक ठिकाणी जनावरे एकत्र आणण्यावर बंदी घालण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात निराधार लाभार्थ्यांची पडताळणी बोगस आढळल्यास वगळणार. गावागावात यादींचे वाचन. आधी केंद्र सरकार नंतर राज्य सरकारच्या योजनांची तपासणी. यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार तीनशे सतरा लाडक्या बहिणी अपात्र. एकोणपन्नास हजारांहून अधिक लाभार्थ्यांची गृहचौकशी. वयोमर्यादेत बसत नसल्याचा संशय. भोकरबारीतून गौण खनिज उपसा, शेतकऱ्यांच्या पाईपलाईनची तोडफोड. शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी, अन्यथा स्वातंत्र्यदिनी आंदोलन करण्याचा इशारा. चियाच्या दरात चढ उतार, बाजारात आवक घटली. वाशिमच्या बाजारात समितीत वीस हजार चारशे रुपये क्विंटलचा दर. सिन्नरमध्ये आठ पाणंद रस्ते खुले, शेतकऱ्यांचा खडतर प्रवास थांबला. वर्षभरात एकशे पंचेचाळीस पेक्षा अधिक वहिवाट रस्त्यांच्या दाव्यांचे आदेश. त्र्यंबकेश्वरला पाच पाणंद रस्ते मोकळे झाले. एरंडोल तालुक्यात खतांची जादा दराने विक्री थांबेना. एरंडोलात शासनाच्या आदेशाला केराची टोपली. चाळीस गावातील शेतकऱ्यांची प्रशासनाकडे धाव. रांगेत उभे राहण्याची शेतकऱ्यांवर वेळ.
एस टीचे स्मार्ट कार्ड झाले नापास, विद्यार्थ्यांच्या हाती पुन्हा कागदी पास. कित्येक कार्ड आगारातच आहेत पडून, कागदी पास सांभाळणे प्रवाशांसाठीही होते कठीण. सांगली जिल्ह्यात दहा वर्षे भीती दाखवणारा जुलै यंदा कमी पावसाचा. गतवर्षीच्या तुलनेत एकशे बावीस पॉईंट सात टक्के पावसाची तूट, दुष्काळी तालुक्यात सरासरीपेक्षा अधिक. आम्हाला पंचनामा, नुकसान भरपाई नको, हमीभाव द्या. शेतात साचलेल्या पाण्यात बसून सोलापूरच्या युवा शेतकऱ्याची कृषी मंत्र्यांना आर्तहाक. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरतोय. विदर्भात पारा पस्तीसशे पार गेलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याचे सतर्कतेचा इशारा दिलाय. आळेफाटा येथील उपबाजारात कांदा प्रति क्विंटलला सोळाशे रुपयांचा भाव. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील उपबाजारात मंगळवारी कांद्याच्या अकरा हजार तीनशे एकोणऐंशी पिशव्यांची आवक झाली. एक नंबर गोळा कांद्याला प्रति क्विंटलला सोळाशे रुपयांचा बाजारभाव मिळाला. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Mahiti Nation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.